शांत झोपेसाठी लसूण एक प्रभावी उपाय, हे तुम्हाला माहिती आहे का? झोप एक महत्त्वपूर्ण प्रक्रिया एकंदर आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे. अनेक लोक रात्री झोप मिळवण्यासाठी धडपडत असतात आणि आपली गरज भागवण्यासाठी वेगवेगळे उपाय शोधत असतात. त्या उपायांमध्येच रात्री झोपण्यापूर्वी लसूण खाणे हा एक प्रभावी उपचार सांगितला गेला आहे. लसणामध्ये शक्तिशाली प्रतिजैविक घटक म्हणजेच ॲलिसिन आहे आणि लसूण चिरल्यावरती किंवा ठेचल्यावरती तो निघून जातो. ॲलिसिनमध्ये बॅक्टेरियांच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असे गुणधर्म असलेले दर्शविले आहे. त्यामुळे लसूण हा एक नैसर्गिक असा एक उपचार आहे आणि त्यामुळे सामान्य रोगांपासून बचाव करण्यासाठी, शरीराला प्रतिकारशक्ती मिळवण्यासाठी त्याची खूप मदत होते. लसणामध्ये सल्फरयुक्त संयुगे आणि अँटीऑक्सिडंटमुळे लिपिड सुधारणा होते आणि आपला उच्च रक्तदाबसुद्धा कमी होतो. लसूण खाल्ल्याने चयापचय, झोपेची गुणवत्ता आणि लिपिड प्रोफाईल कमी होतो. परंतु जे लोक नवीन असतील त्यांना छातीमध्ये जळजळ किंवा मळमळ किंवा गॅसेस होण्याची शक्यता आहे, तेव्हा त्याचा परिणाम अगोदर तपासून घ्या आणि मगच लसूण खाणं सुरू करा.